ठाकरे विरुद्ध ठाकरे नवा सामना, महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या वादाला सुरुवात. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शिवसेनेतील राजकीय फुटीनंतर उद्धव ठाकरे व त्यांचे बंधू राज ठाकरे हे एकत्र येतील अशी चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू होती. याबाबत काही वेळा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष देखील चर्चा माध्यमातून सुरू होत्या, मात्र तसे घडताना दिसून आले नाही. या दोन्ही भावांमधील अंतर अजूनही वाढलेले असल्याचेच नुकतेच झालेल्या एका टीकेवरून पाहायला मिळत आहे. उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी धारावी पुनर्वसन प्रकल्पाचे कंत्राट अदानी समूहाला देण्याच्या मुद्द्यावर थेट मोर्चा काढत त्यावर आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे या मोर्चात त्यांनी टीकास्त्र सोडत अनेकांवर टीकेचे बाण सोडले. मात्र यावर राज ठाकरे यांनी टीका केल्यानंतर मात्र यावर उद्धव ठाकरे यांनीही प्रत्युत्तर देत धारावी बचाव मोर्चावर आक्षेप घेणारी मंडळी ही अदानींचे चमचे आहेत असे थेट टीकास्त्र सोडले. यावर आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी देखील या वादात उडी घेतली असून त्यांनी थेट उद्धव ठाकरे यांचा समाचार घेतलेला असून मराठा आरक्षण ते धारावीचे पुनर्वसन प्रकल्प या दोन्ही मुद्द्यांवर थेट त्यांनी भाष्य करत उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे विरुद्ध ठाकरे असा नवा सामना पाहायला मिळत आहे. पहा नेमकं काय म्हणाले शर्मिला ठाकरे.
मला असं वाटतं 2.5 वर्ष ते मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांचे कोणी हात धरले होते का? कोविड काही महिन्यांनी चालू झाला. तुम्हाला जर असं होतं की तुम्हाला सरकारला करायचं होतं धारावीची डेव्हलपमेंट, तर तुम्ही तेव्हा डिसिजन घेऊ शकत होता, तुम्ही घ्यायला पाहिजे होतं ना. कोणी तुम्हाला थांबवलं होतं? कुठचेही चांगले डिसिजन घ्यायला तुम्हाला कोणी थांबवलं होतं? आता फॉर एक्झाम्पल तुम्ही बोलला नाही तरी बोलते, आता एवढे मराठ्यांचे आंदोलन चाललेत, मोर्चे चाललेत, सर्व विरोधी पक्ष मराठ्यांच्या बाजूने उभे आहेत की सांगतायत तुम्ही रिझर्वेशन द्या. तुम्हाला कोणी अडवलं होतं? उद्धव ठाकरेंना कोणी अडवलं होतं का तेव्हा? का नाही दिलं रिझर्वेशन? कोविड नंतर चालू झाला, ते सगळ्याला आता कोविडचं कारण देत आहेत की कोविडमुळे आम्ही काही करू शकलो नाही, कोविड नंतर चालू झाला. मराठ्यांचं रिझर्वेशनचं आंदोलन वर्षोनवर्ष चालू आहे. तुम्हाला जर आंदोलन, तुम्हाला त्यांना रिझर्वेशन द्यायचं होतं, आता सगळे ओरडताय, तेव्हा का नाही दिलं? कोणी थांबवलं तुम्हाला? तुम्ही पास करायचं ना विधानसभेत. तुम्ही पण शिवसेना, NCP, Congress मेजॉरिटीमध्ये सत्तेत बसलेले होतात. आता सगळ्यांना त्यांना रिझर्वेशन द्यायचंय, मग देऊन टाकायचं तेव्हा. किंवा धारावीचे डेव्हलपमेंट तुम्हाला सरकारला करायची होती, करून टाकायची. कोणी तुमचे हात धरले होते?
विशेष म्हणजे सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न देखील उपस्थित करत त्यांनी उद्धव ठाकरे यांना घेरण्याचा प्रयत्न केलेला आहे. शर्मिला ठाकरे यांनी मराठा आरक्षणाच्या विषयावर देखील मोठे वक्तव्य केलेले असून उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री असताना बहुमताचे सरकार होते, मात्र शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्हीचे महाविकास आघाडी सरकार असताना त्यांना मराठा समाजाचा आरक्षणा प्रश्न सोडवणं का आला नाही? तसेच धारावीचा पुनर्वसन प्रकल्प देखील त्यांना का राबवता आला नाही याबाबत त्यांनी खडेबोल सुनावले असून याबाबत त्यांनी उद्धव ठाकरे यांचा थेट समाचार घेतलेला आहे. यामुळे ठाकरे विरुद्ध ठाकरे असा नवा सामना पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.